नमस्कार मित्रांनो, टेकनिकल ज्ञान आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की सप्टेंबरच्या या तारखेपासून या पात्र नागरिकांना मिळणार मोफत गॅस सिलेंडर काय असणार, चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, केंद्र सरकारच्या उज्ज्वला योजनेअंतर्गत महिलांना गॅस सिलेंडरवर तीनशे रुपये अनुदान मिळते. यासोबतच आता राज्य सरकारने महिलांसाठी एक नवीन योजना सुरू केली असून त्यांना वर्षभरात तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्य सरकार महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्याचा प्रयत्न करत आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांचे नाव पंतप्रधान उज्ज्वला योजनेशी जोडलेले असावे, तसेच त्या महिला महाराष्ट्रात राहत असल्या पाहिजेत. मित्रांनो, केंद्र सरकारच्या उज्ज्वला योजनेअंतर्गत महिलांना गॅस सिलेंडरवर तीनशे रुपये अनुदान मिळते. त्याचवेळी महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी एक नवीन योजना आखली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना वर्षभरात तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांनी काही गोष्टी लक्षात ठेवाव्या. ज्या महिलांच्या नावावर गॅस कनेक्शन आहे त्यांनाच या लाभाचा हक्क मिळेल. तसेच एक जुलै दोन हजार चोवीस नंतर जारी केलेल्या शिधापत्रिक धारकांना महिलांनी त्यांचे नाव असणे गरजेचे आहे आणि त्यांनाच लाभ मिळणार आहे. मित्रांनो, या योजनेतून मिळणारे तीन गॅस सिलेंडर हे चौदा पॉईंट दोन किलोचे असतील. हे अनुदान सरकारकडून थेट महिलांच्या बँक खात्यात जमा केले जाईल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना काही जरुरी कागदपत्रे सादर करावे लागतील. महाराष्ट्रातील सर्व गरीब महिलांना मोफत गॅस सिलेंडर मिळेल अशी अपेक्षा असली तरी योजनेच्या अंतर्गत काही निश्चित अटी व शर्ती लागू असल्याने काही महिलांना हा लाभ मिळणार नाही. जे लाभार्थी निवडले जातील त्यांच्या स्वतःच्या बँक खात्यात हे अनुदान थेट जमा केले जातील. मित्रांनो, एल पी जी सिलेंडरची किंमत कमी करण्यासाठी केंद्र व राज्य सरकारचा प्रयत्न. एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमतीत मोठी वाढ झाल्याने अनेक कुटुंबांना त्यांचा मोठा आर्थिक ताण सहन करावा लागत आहे. या प्रकरणी महिलांना दिलासा देण्यासाठी केंद्र व राज्य सरकारने काही महत्त्वाचे पावले उचललेले आहेत. केंद्र सरकारने उज्ज्वला योजनेअंतर्गत महिलांना गॅस सिलेंडरवर तीनशे रुपये अनुदान देण्याचे ठरवले आहे. या योजनेमुळे महिलांना एल पी जी सिलेंडरची किंमत फक्त पाचशे तीन रुपये भरावे लागते. त्याचबरोबर महाराष्ट्र सरकारनेही महिलांसाठी एक नवीन योजना सुरू केली असून त्यांना वर्षभरात तीन एल पी जी सिलेंडर मोफत मिळणार आहे. या दोन्ही योजनांमुळे महिलांना एल पी जी सिलेंडरवरील आर्थिक ताण कमी होणार आहे. मित्रांनो, केंद्र व राज्य सरकारच्या या दोन्ही योजनांमुळे महाराष्ट्रातील गरीब महिलांना आर्थिकदृष्ट्या मोठा फायदा होणार असून त्यांचे सामाजिक व आर्थिक सक्षमीकरण होण्यास मदत होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळेल. धन्यवाद.